खडे गेले खडे.
ह्यो असो इस्टोर किक्को. 2 मिनिटापूर्वी काय बोललो ह्याव तेका आठवत नाही. बहिणीवर ही गाय म्हणजे त्याचा ब्रीदवाक्य.
हे कोणता तरी आवाज येता.
ला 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 ला.
ह्यो असं तुकलो हेका ऐकत कमी येता रांडीचे ही गाय म्हणजे त्याचा ब्रीदवाक्य.
माझे डोळे काळे, तुझे डोळे काळे, ए तुझे होठ लाल, माझे होठ काळे. वा ला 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 ओ ला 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 ओ. नाम रे भगवंता नाम रे, तुझ्या नामात रे नाम रे नाम रे.
बहिणारो एवढं मोठ्यान बोंबाटता म्हणजे तुकलंच असतलं. अरे खंय तर दिसत नाही. बहिणार हेकाच विचारताय.
ला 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 ला.
ए तुकल्या धडपडता अरे.
अरे रांडेच्या, एवढ्या जवळ येऊन कानात घ्या का मुततोस?
अरे तू काय का घेत नाही ना? उठ बहिण्या रे, आधी उठ तू, उठ उठ. बहिणार धडपडता बहिणारो काय एवढा काय लागला नाही ना?
अरे बहिणी, अरे लागला नाही विचारतो, एवढ्या मोठ्या घळणीवरना खाली पडलोय, बहिणीला कोत्र्याक माझ्या भॉक पडला.
तर मरण देत. ढोरा काही दिसली काय माझी?
तुझी ढोरा कसली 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 होत?
हो. अरे कसली म्हणजे आता कशी वर्णन सांगा तुका.
कसली ती सांग तरी कशी होत ती.
थांबा बघा. काळो पाडो हा, शिंग अशी मोठी होत, डोळे मोठे होत रेड्यासारखे आणि पायावर असा गोलगोला पांढरा पांढरा.
अरे रांडेच्या, तो पाडो नाया रेडो हा.
रेडोच म्हटलंय ना रे.
अरे बहिणी, अरे एकच रेडो हा, बाकी कोण नाही हा?
ना गाय असा बरोबर, शिंगा मोठी होत, डोळे छोटे होत, चार बॉम्ब होत, दूध नाही देत अजून पण.
हा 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 हा
आणि बरोबर परत त्याच्या बारक्या पाडी आहे त्याची,
हा
शिंगा मोठी होत, डोळे मोठे होत, पांढरी पांढरी पाडी आहे.
हा.
आणि परत ते म्हातारो बैल आहे त्यांच्या बरोबर, अजून हांबारता.
म्हातारो बैला म्हणता आणि अजून हांबारता. बहिणीवर माका मॅड करून सोडतलो अजून हय रवलो तर. एका येना पिटाळू होया. अरे ती बघ, बारक्याच्या गायवर उडत उडत गेली तडे वज्रावर गेली, जा तडे मर जा तडे जाऊन. रांडेच्या नुसतो जीव खालच माजून नुसतो मा होय बहीण I I I.
काय थांब थांब, नक्की तडेच गेली आहेत ना?
होय रे, रांडेच्या तडे गेले.
गावतली ना म्हणून आधीच शोधून शोधून मेलं.
अरे गाव तरी जा बहीण, अरे जा जा मर माका दे उठव बहिणी, अरे.
चल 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 उठ उठ.
I, I, I,
आता चल. तुला येतं घरा?
जा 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 जा.
चल मी येतोय, चल. ये, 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 ये. ये, ये. अडे रे बहिणी, अरे अडेच चाललेला कडे तरी ते आवाज येत नाही. अडे ग अडे तरी घंटेचा आवाज येता. चला वरती, चला. होते तो हे काय नसल्या तशी काय करता? चला चल वाटेल चला.
भिको माझ्या ढोरा काय होता? स्वतःची ढोरा सोडून माझ्या ढोरांची किती पाठी लागलो. मॅडबीट झालो काय? सोन्या शक्ती गेली याची. भिकू विसरलो वाटतं.
ये.
भिक्याची मजाच घेतोय, टाइमपासच करतोय फुल.
चला.
ए भिक्या, अरे अडे अडे
काय झाला रे? काय तर लवकर सांग, ढोरा जातीस माझी घरात, चल लवकर.
ये अडे अडे.
काय झाला?
काय ढोरा खंय गावली?
खय म्हणजे हयच गावली, तू सांगलेलंस तडे.
कोणाची ढोरा ती?
म्हणजे म्हणजे माझी.
काळो पा हे काय रेडो खाजो?
काय रेडो?
हो.
अरे काही पाडे सांगलेलं मी तुका.
अरे इटम नाही रे बाबा. तुझं म्हातारो बैल खंय गेलो?
खयचो?
म्हातारो बैल होतो तो, लंगडत लंगडत चलत होतो तो.
म्हातारो बैल?
मग
अरे काय सांगता काय तू? अरे तो 2 वर्षापूर्वीच मेलो. मी तुका 2 वर्षापूर्वी सांगलंय असा.
काय माणूस आहे भिक्या तुया.
काय
भैया माशी माका सांगलंस माझं म्हातारो बैल म्हणा.
काय मॅट बीट झालंस की काय? भिरभिरलं काय तू? असं काय करतो खुळ्यागत?
आता गप जा आहे ना, समजला का? तुम्ही माझी ढोरा होत कळला का नाही? आता कानपाट फोडतले तुझा.
कोणाक सांगता तू तुझी डोरात म्हणून मागा फसवत? असली काठी आहे बघ. अरे काटको जरी असले ना, ह्या काटकोया दांडियान तुका जोडीन.
भिक्या
ए भिक्या, होय का मारता? तुझी डोरा कधीच घरात गेली.
काय सांगतो? माझी डोरा घरात गेली?
कधी एके खरोखर.
खरा?
जा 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 आता मर जा बहिणी. अरे मरता बहिणी माझ्या ढोरांच्या पाठी. बहिणी डोक्यानं काय नाही आणि आता डोळ्यानं काय कळत नाही. जा लगेच.
होय होय, बहिणीवर घरात कधी गेली ती?
आणि माका दांड्यान मारूक धावलेलो. मेलो.